कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. राजमाता जिजाऊ मासाहेब स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त श्री आळंदी धाम सेवा समिती, आळंदी शहर शिवसेना यांच्या वतीने वारकरी महिला युवकांची पायी दिंडी प्रदक्षिणा मिरवणूक हरिनाम गजरात झाली. यावेळी जय जयकारांचे घोषणाने परिसर दुमदुमला. ताल मृदंग वीणेच्या त्रिनादात वारकरी दिंडी भगवेमय वातावरणात झाली. या प्रसंगी संयोजक शिवसेना आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, महिला शहर अध्यक्ष आशा गायकवाड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश वाडेकर, युवासेना जिल्हा प्रमुख धनंजय बापू पठारे, युवासेना तालुका प्रमुख विशाल पोतले, युवासेना उपतालुका प्रमुख योगेश पगडे, सहकार सेना उपतालुका प्रमुख शंकरण्णा घेनंद, शिवसेना महिला आघाडी उपतालुका प्रमुख स्वप्नजा फुले, युवती सेना उपतालुका प्रमुख मनीषा थोरवे, चऱ्होली खुर्द शिवसेना शाखा प्रमुख संदीप पगडे, शेतकरी संघटना उपविभाग प्रमुख डॉक्टर विकास थोरवे, वाहतूक सेना उपविभाग प्रमुख परशुराम ठाणगे, अनिल जोगदंड, महादेव पाखरे, शिवसेना युवती उपतालुका प्रमुख खेड मनीषा थोरवे, महिला आघाडी उपतालुका प्रमुख खेड स्वप्नजा फुले, सरस्वती खोडसे, सोनाली मोहिते, पूजा मिसाळ, मनीषा थोरवे, ललिता हळदे, उषा नेटके, अश्विनी ननवरे, श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था संचालक सचिन शिंदे, ज्ञानेश्वर गारकर, किशोर देशपांडे, नितीन ननवरे, रोहिदास कदम, दिनकर तांबे, ज्ञानेश्वर गुंडरे, शुभम कळ यांच्यासह महिला पुरुष वारकरी साधक आदी उपस्थित होते. जयंती दिंडी मिरवणूक भैरवनाथ चौक येथून श्री छत्रपती पुतळा येथे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करीत पुष्पहार अर्पण करून महाद्वारात सांगता झाली. महाद्वारात महिला वारकरी साधकांनी हरिनाम गजर करीत लाठीकाठीचे प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी अभिवादन सभा झाली. यावेळी सभेत उपस्थितांना मार्गदर्शन करीत मा जिजाऊ स्वामी विवेकानंद यांना अभिप्रेत भारत घडवण्याचे कार्य हिंगे महाराज यांच्या माध्यमातून सुरू आहे. महिला साधकांसह श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेच्या साधक मुलांचे कौतुक करण्यात आले. श्री आळंदी धाम सेवा समिती, आळंदी शहर शिवसेना पदाधिकारी यांनी उपक्रमाचे संयोजन केले. यावेळी पोलीस कर्मचारी, पोलीस मित्र दिघे, आळंदी वाहतूक पोलीस, आळंदी पोलीस स्टेशन कर्मचारी यांनी पायी दिंडी मिरवणूक मार्गावर सुरळीत वाहतुकीचे नियोजन केले. सावधान हिंदुस्तान न्यूज करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.